मी काय हळदीला येत नाही, तुम्हीच जावा.
अगं पण झाला काय?
ती सुशीला आहे ना, तिने सात तोळ्याचा गंठण केलाय. नुसती माझ्यासमोर अशी मिरवत राहते. माझ्याकडे दोन तोळ्याचा पण नाही.
एवढंच ना, तुला आपण दहा तोल्याचं घेऊ.
अय्या खरं?
पण माझी एक अट आहे.
कसली?
पनवेलच्या पटेल ज्वेलर्स मधूनच सोना घ्यायचा.
हो चालेल.
चालेल मग चल.
चालेल.
सुशीलाची जिरवायला बायकोला थेट पटेल ज्वेलर्सला घेऊन आलो. गंठन फक्त दहा तोल्याचा घ्यायचा हे वचन घेऊन आम्ही दुकानात एंट्री केली. आमचे स्वागतासाठी एक सुंदर उभी होती, तिचे पण पाय धरलं मी. इकडची स्पेशालिटी म्हणजे या व्हॉट्सअप नंबरवरती रेट मेसेज करून तुम्ही आजचा रेट विचारू शकता. हे भले मोठे गंठन, नाना तऱ्हेचे नेकलेस, जारजूर चैनी, वेगवेगळ्या अंगठ्या आणि त्याची खरेदी करायला झालेली गर्दी पाहून बायकोचे डोलेच वारले. काकांना नमस्कार करून आम्ही गंठन बघायचा कार्यक्रम चालू केला. शेवटी बायकोनी गेम केलाच, तिने बारा तोल्याची गंठन पसंत केली. मग काय, फोन स्पीकरवर टाकून ऑफिस मधल्या बॉसला चार लाखाच्या लोनची मागणी केली. हॅलो बॉस, चार लाखाचा लोन भेटेल का?
चार काय दहा लाखाचा लोन पास करतो ना.
आता वीस तोळ्याचं गंठण दाखवा.
झाला वारला मांजा बीपी. मला तर माझ्या बायकोने चुना लावलाच. आता तुम्ही तुमच्या नवऱ्याला चुना लावायला कधी घेऊन येताय? रेट्स आणि डिझाईनसाठी पटेल ज्वेलर्सला नक्की भेट द्या. धन्यवाद.